तर निवडणुकीआधीच महायुतीला धक्का बसला त्याबाबतची बातमी. मित्रपक्षाची महायुतीला सोडचिठ्ठी, मित्रपक्षानं महायुतीला सोडचिठ्ठी दिली. स्टॅम्प पेपरवर लिहून देऊ का असं बच्चू कडू म्हणतायत. आता इथे आलो आहे तर Mahayuti सोडली असंही बच्चू कडू यांनी ठासून सांगितलं. मित्रपक्षानं महायुतीला सोडचिठ्ठी दिली आहे आणि बच्चू कडू यांनी आता स्टॅम्प पेपरवर लिहून देऊ का, इथे आलोय तर Mahayuti सोडली असं म्हटलं आहे. निवडणुकीआधीच महायुतीला बच्चू कडूंच्या रूपानं एक मोठा धक्का बसलेला आहे. राजू शेट्टी, बच्चू कडू आणि संभाजीराजे छत्रपती हे एकत्र आलेत.
महायुतीसोबत परत जाणार नाही याची गॅरंटी काही?
तुम्हाला स्टॅम्प पेपर लिहून द्यायचा का?
महायुतीसोबत परत जाणार नाही याची गॅरंटी काही?
तुम्हाला स्टॅम्प पेपर लिहून द्यायचा का?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.